The news line, अचूक वेधक.
आज शनिवार दिनांक एकोणीस जुलै रोजी कराडमध्ये शिवसेनेचे युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते रणजीत पाटील नाना यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य सेवा शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाची सुरुवात शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख जयवंत शेलार आणि कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ए दिलीप गुरव यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. या शिबिरात मोफत नेत्र तपासणी, दातांची तपासणी, स्त्रीरोग व सर्वसामान्य तपासणी, ई सी जी, शुगर तपासणी, औषध वाटप तसेच मोफत मेडिकल ॲडव्हान्स, ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री व काठी वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, नवीन शिवण यंत्रावर तीस टक्के सूट, स्वयंपूर्णतेच्या दिशेने एक पाऊल. या शिबिरात शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून आपल्या आरोग्य तपासण्या करून घेतल्या. गांधी फाउंडेशन, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तसेच इतर संस्थांनी या उपक्रमात मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमास विविध मान्यवर, पदाधिकारी, डॉक्टर्स आणि स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
देखील आजच्या या अभिषेक कीर्तन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनासहित सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. विशेष करून आमच्या हीच ईश्वर सेवा मानून खऱ्या अर्थानं अगदी केलेलं कार्य, आज या कार्याचा गुणगौरव करण्यासाठी विशेष करून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. त्याचबरोबर ज्यांनी आपल्या या भारत देशामध्ये स्वच्छ सुंदर सर्वेक्षणामध्ये भारतामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त केला, तसा अभिमान कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटप देखील या ठिकाणी केला जाणार आहे. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील आजच्या या अभिषेक कीर्तन सोहळ्याच्या निमित्ताने केला जातो. त्याचबरोबर वृक्षारोपण आदरणीय नाना एक जिव्हाळा निर्माण ज्यांचा निर्माण करणारे आपण सर्व कराडकर त्या ठिकाणी उपस्थित झाला.
हजारो साल नानांनी आपण सर्व ज्येष्ठ नागरिकांना नव्हे, कराड शहराचा सुद्धा कायापालट करून टाकलेला आहे. आज रस्त्यावर स्टेडियमकडे पाहताना, समोर नवीन इमारत पाहताना आणि कराड शहराचा जो लौकिक केला, त्या लौकिकामध्ये नानांनी खूप मोठी भर घातलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने आणि यांच्या आशीर्वादाने नानांनी कराड शहराचा कायापालट केलेला आहे. फक्त विलास विकासच नव्हे, माणुसकीची मशाल योजना नव्हे, गरिबांच्या चेहऱ्यावर नानांनी हसू आणलेला आहे. ही छोटी छोटी लहान बालक बालक मुलं आहेत, यांना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो आज आनंद आणि ओसंडून वाहताना दिसत आहे, याची प्रेरणा नानांची आहे. म्हणून या प्रश्नामध्ये ज्येष्ठ नागरिक संघातर्फे नानांना शुभेच्छा देण्यात येत आहे आणि नानांचा वाढदिवस आपण सगळ्यांनी आनंद.
The news line, अचूक वेधक.